नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की सध्याची आकडेवारी काय म्हणत आहे? आकडेवारी एका अतिशय भयावह सत्याकडे निर्देश करते. 73% शक्यता आहे की तुमच्या स्वयंपाकघरातील रेफ्रिजरेटरमध्ये अशी एखादी भाजी असेल जी तुम्हाला पुढील 24 तासांत रुग्णालयाच्या आपत्कालीन विभागामध्ये किंवा आपत्कालीन कक्षामध्ये नेऊ शकते. हो, हे तुम्हाला धक्का देऊ शकतं, पण ती काही छोटी गोष्ट नाही. मी येथे सामान्य आजाराबद्दल बोलत नाही आहे, मी स्ट्रोकबद्दल बोलत आहे. तुम्हाला कदाचित विश्वासही बसणार नाही, पण दर 40 सेकंदांनी जगात एखाद्याला स्ट्रोक येतो आणि दर 4 मिनिटांनी एखाद्याचा मृत्यू होतो. पण अलीकडे समोर आलेली सर्वात भयानक माहिती तुम्हाला धक्का देईल. 2024मध्ये नॅशनल हार्ट अँड ब्रेन इन्स्टिट्यूटच्या एका नवीन आणि धक्कादायक अभ्यासानुसार विशिष्ट प्रकारच्या सामान्य भाज्या खाणाऱ्या वृद्धांना स्ट्रोकचा धोका 62% वाढतो. आणि हा धोका फक्त अशा लोकांसाठी नाही ज्यांना आधीच हृदयरोग आहे, तर अशा लोकांसाठी देखील आहे जे स्वतःला पूर्णपणे निरोगी मानतात आणि त्यांना यापूर्वी कधीही हृदयरोग झालेला नाही. आपण सामान्यतः फ्रेंच फ्राईज, जास्त साखर असलेले पदार्थ किंवा मग पॅक केलेले किंवा मग प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्या आरोग्याचे शत्रू मानतो. पण शास्त्रज्ञ आता जे धोक्याचे संकेत देत आहेत ते जंक फूडबद्दल नाही आहे, तर आपण खाल्लेल्या सामान्य भाज्यांबद्दल आहे, कारण त्यांना वाटतं की ते निरोगी आहे. शास्त्रज्ञांनी काय शोधून काढलं आहे? खरं तर जसजसं आपण वयस्कर होतो तसतसे आपल्या रक्तवाहिन्या आणि धमन्यांची नैसर्गिक लवचिकता कमी होऊ लागते. त्या थोड्या कडक होतात. काही भाज्यांमध्ये ऑक्सलेट्स, सोलानाईन आणि नायट्रेट्ससारखी रासायनिक संयुगे असतात जी अचानक तुमचा रक्तदाब धोकादायक पातळीपर्यंत वाढवू शकतात. ते तुमचं रक्त इतकं जाड करू शकतात की ते आता सुरळीत वाहू शकत नाही किंवा लहान रक्ताच्या गुठळ्या देखील तयार करू शकत नाही. हे गुठळ्या तुमच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा पूर्णपणे बंद करू शकतात. ही संपूर्ण प्रक्रिया इतकी शांतपणे घडते की तुम्हाला लक्षातही येत नाही. हे खूप लवकर घडतं आणि कधीकधी वृद्ध लोक जेव्हा गाढ झोपेत असतात तेव्हा त्यांच्या बाबतीत असं घडतं. एका अतिशय प्रसिद्ध आणि अनुभवी रक्तवाहिन्यांसंबंधी न्यूरोलॉजिस्टने या निष्कर्षाचं वर्णन अत्यंत चिंताजनक असं केलं आहे. ते म्हणतात, आम्ही असे अनेक रुग्ण पाहिले आहेत जे झोपायला गेले तेव्हा त्यांना पूर्णपणे बरं वाटत होतं, खूप हलकं आणि कथित निरोगी जेवण खाल्लं, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्यांना स्ट्रोकची लक्षणं जाणवत होती. म्हणूनच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
आज आपण जगभरातील डॉक्टर ज्या 6 भाज्यांबद्दल वारंवार इशारा देत आहोत त्यांचे रहस्य उलगडणार आहे. या भाज्या शांतपणे तुमचा स्ट्रोकचा धोका वाढवत आहे, तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा रोखत आहे आणि अकाली वृद्धत्व आणि तुमच्या धमन्यांचं नुकसान करत आहे. आणि जेव्हा आपण या यादीतील पहिल्या क्रमांकाच्या भाजीपर्यंत पोहोचू तेव्हा तुम्हाला आणखी एका धक्कादायक संशोधनाबद्दल माहिती मिळेलच. एका अभ्यासामध्ये असंही आढळून आलं आहे की सर्वात सामान्य रक्तदाबाची औषधे घेत असताना विशिष्ट भाजी खाल्ल्याने फक्त 12 तासांमध्ये स्ट्रोकचा धोका 342% वाढतो. मी तुम्हाला खात्री देऊन सांगते की हे बनावट नाही आहे. हे सर्व तथ्य वैज्ञानिकदृष्ट्या सत्यापित केले गेलं आहे आणि प्रतिष्ठित वैद्यकीय जर्नल्समध्ये प्रकाशित झालं आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्याकडे तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न आहे. तुम्ही कधी असं अन्न खाल्लं आहे का जो तुम्ही खूप निरोगी मानलं होता, पण तो खाल्ल्यानंतर तुम्हाला चक्कर येणं, डोकं जड वाटणं किंवा मग तोल गमावल्यासारखं वाटतं का? जर असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक अनुभव वाचत असते आणि त्याची उत्तरं देण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते, कारण तुमचा छोटासा अनुभव स्ट्रोकसारख्या मोठ्या दुर्घटनेपासून दुसऱ्याला वाचवू शकतो. तुम्ही भारतातील कोणत्या शहरातून किंवा कुठून हा व्हिडिओ बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुमचा आरोग्याशी संबंधित कोणतेही प्रश्न असतील तर विचारण्यास अजिबात संकोच करू नका. तर जास्त वेळ न घालवता आपल्या यादीतील सहाव्या भाजीपासून आपण सुरुवात करूया. सहाव्या क्रमांकावरती आहे सेलेरी भाजी. आजकाल बरेच लोक ते स्वादिष्ट मानतात आणि ते ज्यूस किंवा मग सॅलडमध्ये वापरतात. सेलेरीमध्ये थॅलॉइड्स नावाचे एक शक्तिशाली संयुगे असतात जे नैसर्गिकरित्या रक्त पातळ करण्यास मदत करतात. आतापर्यंत सर्व काही ठीक दिसतं, परंतु खरा धोका तेव्हा सुरू होतो जेव्हा तुम्हाला हे लक्षात येतं की आपल्या वृद्ध लोकसंख्येपैकी सुमारे 62% लोक हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक टाळण्यासाठी रक्त पातळ करणारी औषधं घेतात. ही औषधे घेत असताना सेलरी खाल्ल्याने काही तासांतच रक्तस्राव किंवा रक्तस्रावी स्ट्रोक किंवा मग मेंदूच्या रक्तवाहिन्या फुटण्याचा धोका वाढू शकतो. नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटीने 2023मध्ये केलेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्या लोकांनी रक्त पातळ करणारी औषधे घेत असताना दररोज सेलेरी किंवा सेलेरीचं सेवन केलं आहे त्यांच्या मेंदूतील रक्तस्राव होण्याचा धोका 289% जास्त होता. काही प्रकरणांमध्ये सेलेरीचा रस पिल्यानंतर फक्त 6 तासांच्या आत अशा घटना घडल्या आहेत. सेलरीमध्ये कॉमरिन नावाचं रसायन असतं जे रक्त पातळ करणारं औषध वॉरफेरिनसारखे कार्य करतं. जेव्हा तुम्ही तुमचं औषध आणि सेलरी एकत्र घेता तेव्हा तुमचं रक्त इतकं पातळ होतं की ते इतकं गंभीर होऊ शकतं.
कारण वयामुळे रक्तवाहिन्यांमध्ये झालेल्या किरकोळ दुखापती किंवा फाटणं सहज बरं होत नाही. यामुळे किरकोळ रक्तस्राव देखील गंभीर स्ट्रोकमध्ये बदलू शकतो. सेलरीमधील नैसर्गिक नायट्रेट्स रक्तदाब 7 ते 10 अंकांनी कमी करू शकतात, जे सामान्यतः चांगली गोष्ट आहे. तथापि जर तुम्ही उच्च रक्तदाबाची औषधे घेत असाल तर या मिश्रणामुळे तुमचा रक्तदाब धोकादायकपणे कमी होऊ शकतो. जेव्हा रक्तदाब इतका कमी होतो तेव्हा मेंदूला पुरेसं रक्त मिळत नाही, ज्यामुळे इस्केमिक स्ट्रोक होतो. हृदयरोगासाठी वॉरफेरिन घेणाऱ्या वाराणसीतील 81 वर्षीय महिला श्रीमती मिश्राजी, ज्यांनी त्यांच्या सुनेचा आग्रह धरला होता की त्यांनी 2 आठवड्यांपर्यंत दररोज सकाळी सॅलरीचा रस पिण्यास सुरुवात केली. परिणामी त्यांना मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आणि त्यांना अर्धांगवायू झाला. चाचण्यांमधून असं दिसून आलं आहे की त्यांची IAR पातळी 8.2 होती, तर सुरक्षित पातळी 2 ते 3 दरम्यान असावी. सेलरीमध्ये एपिजेनिन देखील असतं. ते निरोगी वाटतं, परंतु प्रत्यक्षात ते वृद्धांनी सामान्यतः घेतल्यास किमान 50 वेळा औषधांच्या कृतीमध्ये व्यत्यय आणत असतं. यामध्ये स्टॅटिन्स, बीटा ब्लॉकर्स आणि मधुमेहावरील औषधे समाविष्ट आहेत. त्याचे परिणाम अप्रत्याशित आणि धोकादायक असू शकतात. आजकाल खूप लोकप्रिय असलेल्या ताज्या सेलरीच्या रसामध्ये ही हानिकारक संयुगे केंद्रित होतात. एका ग्लास रसामध्ये बाळाच्या ॲस्पिरिन इतकी रक्त पातळ करण्याची शक्ती असते, परंतु योग्य वैद्यकीय सल्ल्याशिवाय किंवा डोस नियंत्रणाशिवाय ते औषधांमध्ये मिसळणं खरोखरच प्राणघातक आहे. औषधांसह हा संवाद धोकादायक आहे, परंतु पुढील भाज्यांमध्ये लपलेली रसायनं आणखी भयावह आहेत. क्रमांक 5 वरती आहे कॅन केलेला टोमॅटो सूप किंवा मग प्युरी. मंडळी, आपण आता ज्या भाजीबद्दल बोलणार आहोत ती अनेक घरांमध्ये वापरली जाते. कॅन केलेला टोमॅटो सूप, सॉस किंवा मग जाड प्युरी म्हणजे आपण ग्रेव्ही किंवा पास्ता बनवण्यासाठी वापरतो. पण काळजी घ्या, कॅन केलेला टोमॅटो वापरणं विशिष्ट आणि संभाव्य घातक पद्धतीने धोकादायक आहे. तुम्हाला कदाचित माहीत असेल की टोमॅटो स्वभावाने खूपच आम्लयुक्त किंवा मग आंबट असतात. या आम्लतेमुळे कॅन किंवा पॅकेजच्या आतील अस्तरातून BPA आणि ॲल्युमिनियमसारखी रसायने बाहेर पडतात आणि टोमॅटोमध्ये मिसळतात. हे प्रमाण इतर पदार्थांपेक्षा अंदाजे 50 पट जास्त आहे. कल्पना करा, फक्त एका सर्विंगमध्ये घेतलेल्या BPAच्या प्रमाणामध्ये पुढील 48 तासांसाठी हार्मोनल फंक्शनमध्ये व्यत्यय येतो आणि स्ट्रोकचा धोका अंदाजे 156% वाढू शकतो. कॅलिफोर्निया विद्यापीठातील संशोधकांना असं आढळून आलं आहे की ज्या लोकांच्या शरीरामध्ये BPAचं प्रमाण जास्त असतं त्यांना स्ट्रोकचं प्रमाण 249% जास्त असतं आणि पॅक केलेले किंवा कॅन केलेले टोमॅटो हे आपल्या आहारामध्ये BPAचे सर्वात मोठे स्रोत आहेत. आम्लयुक्त टोमॅटोमध्ये विरघळलेले ॲल्युमिनियम मेंदू आणि रक्तवाहिन्यांमध्ये जमा होते. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की ॲल्युमिनियमचे उच्च प्रमाण रक्तवाहिन्या नाजूक आणि ठिसूळ बनवतं, ज्यामुळे फुटण्याचा धोका वाढतो. यामुळे स्ट्रोकचा धोका 193% वाढतो, विशेषतः वयाने आधीच कमकुवत झालेल्या भागामध्ये. जेव्हा तुम्ही असे प्रक्रिया केलेले टोमॅटो खाता तेव्हा तुम्ही फक्त भाजीपाला खात नाही आहात, तुम्ही तुमच्या शरीरामध्ये एक विषारी कॉकटेल इंजेक्ट तयार करत आहात. या परिस्थितीमध्ये रक्तवाहिन्या योग्यरित्या पसरण्याची क्षमता गमावतात, रक्तदाब नियंत्रणाबाहेर जातो आणि अतिसंवेदनशील व्यक्तींमध्ये स्ट्रोकचा धोका 300%पर्यंत वाढू शकतो. उदाहरणार्थ, पुण्यातील एक 77 वर्षीय काका आहेत आणि जे कॅन केलेला टोमॅटो प्युरीपासून बनवलेले पदार्थ खात होते. त्यांना एकदा तीव्र स्ट्रोक झाला. डॉक्टरांना नंतर आढळलं की त्यांच्या ॲल्युमिनियम विषाक्ततेचे प्रमाण कारखान्यातील कामगारांमध्ये सामान्यतः आढळणाऱ्या पातळी इतकंच जास्त होतं. या व्यतिरिक्त या सॉसमध्ये जास्त प्रमाणामध्ये सोडियम असतं, प्रति सर्विंग 700 मिलीग्रॅमपर्यंत. जेव्हा हे सोडियम BP सोबत एकत्र येतं तेव्हा ते रक्तदाबावर दुहेरी परिणाम करू शकतं. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की ते खाल्ल्यानंतर फक्त 2 तासांमध्ये सिस्टोलिक रक्तदाब 15 ते 25 अंकांनी वाढू शकतो. ताज्या टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं, जे स्ट्रोकपासून संरक्षण करतं. तथापि कॅनिंग किंवा रसायनांच्या संपर्कामुळे हा फायदा पूर्णपणे रद्द होतो. इटालियन संशोधकांचं म्हणणं आहे की टोमॅटो सॉसमध्ये संरक्षक म्हणून जोडलेले सायट्रिक आम्ल शरीरातील आवश्यक खनिजे बाहेर काढतं आणि मॅग्नेशियमची पातळी सुमारे 40%ने कमी करतं. मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रित करणाऱ्या 300हून अधिक एन्झाईम्सना नियंत्रित करतं, ज्यामुळे केवळ कमतरतेमुळे स्ट्रोक होऊ शकतो. रसायनांचा हा हल्ला खरोखरच भयावह आहे. पण मंडळी, पुढील भाजीला अनेकदा सुपरफूडसुद्धा म्हटलं जातं, परंतु ते तुमचं रक्त शांत घट्ट करू शकतं. क्रमांक 4वरती आहे कच्चा पालक. आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की पालक खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की कच्चा पालक व्हिटॅमिन के मध्ये खूप समृद्ध आहे. फक्त 1 कप कच्चा पालक तुमच्या दैनंदिन गरजेच्या अंदाजे 181% व्हिटॅमिन के असतं. हे खूप वाटेल, परंतु लक्षात ठेवा की व्हिटॅमिन केचं मुख्य कार्य शरीरामध्ये रक्त गोठण्यास प्रोत्साहन देणं हे आहे. जेव्हा ते जास्त प्रमाणामध्ये जमा होतं तेव्हा ते तुमचं रक्त चिखलासारखं जाड आणि चिकट बनवतं. जाड रक्त आपल्या अरुंद रक्तवाहिन्यांमधून सहज वाहू शकत नाही. क्लिवलँड क्लिनिकमध्ये 2022मध्ये केलेल्या एका अतिशय चिंताजनक अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की जे वृद्ध लोक दररोज कच्चे पालक खातात त्यांच्या रक्तातील एकाग्रता किंवा चिकटपणा सामान्य लोकांपेक्षा 67% जास्त होता. आणि जर ते वॉरफेरिनसारखे रक्त पातळ करणारे औषध घेत असतील, जे सुमारे 31% लोक 60 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असतात.
तर त्यांच्या स्ट्रोकचा धोका 89% वाढतो. हे फक्त व्हिटॅमिन के नाही, तर कच्च्या पालकातील ऑक्सलेट्स आणखी धोकादायक आहेत. हे ऑक्सलेट्स शरीरातील कॅल्शियमची एकत्रित होतात आणि लहान स्फटिक किंवा अतिशय बारीक कण तयार करतात. हे तीक्ष्ण कण तुमच्या धमन्यांच्या आतील भिंतींवरती घासतात, जर सँडपेपर किंवा सँडपेपर लाकडावरती घासतात. यामुळे जळजळ होते आणि धमन्यांमध्ये भेगा पडतात आणि या भेगांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होऊ लागतात. हे विशेषतः तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये घडतं. कच्चा पालक खाल्ल्यानंतर 2 ते 4 तासांच्या आत व्हिटॅमिन के तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतं आणि रक्त गोठण्याचं नियमन करण्याची तुमच्या शरीराची नैसर्गिक क्षमता कमी करतं. जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा इतर रक्त पातळ होणारी औषधं घेत असाल तर यामुळे तुमच्या रक्तप्रवाहामध्ये धोकादायक टग ऑफ वॉर निर्माण होतो. यामुळे अनेकदा रक्ताची गुठळी फुटून मेंदूच्या धमन्यांमध्ये जाते, त्यामुळे स्ट्रोक होतो. शिवाय पालकातील लोह, ज्याला आपण फायदेशीर मानतो, ते वृद्धांसाठी विषारी ठरू शकतं, कारण 60 वर्षाच्या वयानंतर आपलं शरीर अतिरिक्त लोह प्रक्रिया करण्याची क्षमता गमावतं आणि जेव्हा शरीरामध्ये लोह जास्त किंवा जास्त भारित होतं तेव्हा त्यामुळे जास्त ऑक्सिडेटिव्ह ताण निर्माण होतो. सोप्या भाषेत सांगायचंच तर तुमच्या धमन्या आतून खराब होऊ लागतात. उदाहरणार्थ, मुंबईच्या 73 वर्षीय आहेत सुनीताताई आणि त्या आरोग्याबद्दल खूप जागरूक होत्या आणि नियमित कच्च्या पालकाचे सॅलड खात होत्या. जेव्हा त्यांना मिनी स्ट्रोक आला आणि त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं तेव्हा डॉक्टरांनी सूक्ष्मदर्शकाखाली त्यांचं रक्त तपासलं. त्यांना आढळलं की त्यांचं रक्त इंजिन ऑइलच्या सुसंगतते इतके जाड झाले आहे. कच्च्या पालकमध्ये प्युरिन देखील असतात, जे शरीरामध्ये युरिक ॲसिडमध्ये रूपांतरित होतात. ते खाल्ल्यानंतर काही तासांतच युरिक ॲसिडची पातळी 43% वाढू शकते. जपानमध्ये झालेल्या संशोधनानुसार युरिक ॲसिडची पातळी वाढल्याने केवळ संधिवातच होत नाही तर रक्तवाहिन्यांच्या भिंतींनाही नुकसान होतं आणि स्ट्रोकचा धोका दुप्पट होतो. शिवाय पालकातील नायट्रेट्स कमी प्रमाणामध्ये चांगले असतात, परंतु जेव्हा ते आपल्या आतड्यांतील नैसर्गिक बॅक्टेरियाशी एकत्र येतात तेव्हा ते नायट्रोसामाइन्स तयार करतात, जे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि रक्तदाब अचानक वाढवतात. पालक शिजवल्याने त्याचे ऑक्सलेट 40% आणि व्हिटॅमिन के 20% कमी होते, ज्यामुळे ते खाणं सुरक्षित होतं. तथापि समस्या अशी आहे की बहुतेक लोक आरोग्यदायी मानून ते सॅलड किंवा स्मूदीमध्ये कच्चे खातात, जे प्रत्यक्षात स्ट्रोकला कारणीभूत ठरतं. जर कच्चा पालक रक्त जाड करण्यासाठी धोकादायक असेल तर पुढची भाजी कदाचित तुमच्या रक्तातील साखरेसाठी आणखी वाईट असेल. तर पुढची भाजी कदाचित तुमच्या रक्तातील साखरेसाठी वाईट असेल, पांढरा बटाटा.
बटाट्याचा ग्लायसेमिक इंडेक्स 85 असतो, जो शुद्ध साखरेच्या 65%पेक्षा जास्त असतो. याचा अर्थ असा की बटाटे तुमच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी कँडीपेक्षा जलद आणि लक्षणीयरित्या वाढवतात. यामुळे डायबेटिक स्ट्रोकचा धोका थेट वाढतो. हार्वर्ड विद्यापीठाच्या एका अभ्यासामध्ये 20 वर्षे 1,94,000 लोकांचं निरीक्षण केलं गेलं होतं, ज्यामध्ये असं आढळून आलं की आठवड्यातून 4 वेळा बटाटे खाल्ल्याने स्ट्रोकचा धोका 91% वाढतो. मॅश केलेले बटाटे किंवा मग उकडलेले बटाटे हे सर्वात धोकादायक असतात. ते खाल्ल्यानंतर 45 मिनिटांमध्ये रक्तातील साखरेची पातळी 200 मिलीग्रॅम प्रति डेसी लिटरपर्यंत पोहोचू शकते. जेव्हा तुमच्या रक्तातील साखर इतक्या वेगाने वाढते तेव्हा शरीर जास्त प्रमाणामध्ये इन्सुलिन सोडतं. त्यानंतरच्या साखरेच्या पातळीमध्ये होणाऱ्या नाट्यमय घट आणि क्रॅशला तोंड देण्यासाठी शरीर कॉर्टिसोल आणि एड्रेनालाईन सारखे ताण संप्रेरक सोडतं. हे संप्रेरक एकाच वेळी रक्तवाहिन्या आकुंचित करतात आणि रक्तदाब वाढवतात. बरेच लोक असा विश्वास करतात की शिजवलेल्या किंवा थंड केलेल्या बटाट्यांमध्ये प्रतिरोधक स्टार्च असतो जो चांगला आहे. परंतु जर तुम्हाला पचनाच्या समस्या असतील, ज्याचा परिणाम सुमारे 40% वृद्ध प्रौढांवर होतो, तर हा स्टार्च तुमच्या आतड्यांमध्ये आंबतो आणि वायू निर्माण करतो. या वायूमुळे पोटाचा दाब वाढतो आणि मेंदूला 18%पर्यंत कमी होऊ शकतो. बटाट्यांमध्ये ग्लायकोऑक्साइड्स नावाचं नैसर्गिक विष देखील असतं, जे बटाटे हिरवे झाल्यावर किंवा अंकुर फुटल्यावर वाढतं. हे संयुग एसिटाइलकोलिन नावाच्या न्यूरोट्रान्समीटरच्या कार्यात व्यत्यय आणतात, जे हृदयाचे ठोके नियंत्रित करतं. यामुळे ॲट्रियल फायब्रिलेशन होऊ शकतं, जे 15% स्ट्रोकसाठी जबाबदार आहे. मुंबई येथील एक 70 वर्षीय शिक्षिका आहेत आणि यांना मधुमेह होता आणि त्यांच्या रक्तातील साखर पूर्णपणे नियंत्रणात होती. त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये डाळ खाण्यास सुरुवात केली. 6 आठवड्यानंतर त्यांना स्ट्रोक आला. तोपर्यंत त्यांचे HbA1c, जे सरासरी रक्तातील साखर मोजते, 6.2वरून ती 8.9पर्यंत वाढली होती. शिवाय जेव्हा बटाटे 250 अंश फॅरेनहाईटपेक्षा जास्त तापमानामध्ये तळले जातात किंवा भाजले जातात तेव्हासुद्धा ते ॲक्रिलामाइड नावाचं रसायन तयार करतं. हे एक न्यूरोटॉक्सिन आहे जे रक्तवाहिन्यांना नुकसान करतं. एका स्वीडिश अभ्यासानुसार ते स्ट्रोकचा धोका 122%ने वाढवतं. तरीही लाखो वृद्ध लोक भाजलेले बटाटे खातात. त्यांना वाटतं की ते तळलेल्या बटाट्यांपेक्षा चांगले आहेत. बटाट्यांमधील फायटिक ॲसिड मॅग्नेशियम आणि झिंक यासारख्या आवश्यक खनिजांचं शोषण 35%ने रोखतं. मॅग्नेशियमची कमतरता रक्तवाहिन्यांना आराम करण्यापासून रोखते, ज्यामुळे स्ट्रोकचा धोका दुप्पट होतो. बटाटे खाल्ल्याने वाढलेल्या रक्तातील साखरेमुळे होणारी सूज 6 तासांपर्यंत टिकते. या काळात तुमचं रक्त अधिक चिकट होतं, तुमच्या शिरा कडक होतात आणि जर तुम्हाला आधीच हृदयरोग असेल तर स्ट्रोकचा धोका 400%ने वाढतो. रक्तातील साखरेचा हा खेळ प्राणघातक आहे, परंतु पुढील भाजी रक्तदाब वाढवण्यात आणखी पटाईत आहे. क्रमांक 2, लोणच्याच्या भाज्या. लोणचं हे भारतीय आहारामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु लोणच्याच्या भाज्यांच्या फक्त एका सर्विंगमध्ये 1200 मिलीग्रॅम सोडियम असू शकतं. याचा अर्थ असा की तुम्ही फक्त काही जेवणांमध्ये तुमच्या रोजच्या मिठाचं अर्ध सेवन करता. पण खरा धोका फक्त मिठाचा नाही. लोणच्याच्या प्रक्रियेतून असे संयुगे तयार होतात जे रक्तदाबाच्या औषधांची प्रभावितता कमी करू शकतात. आणि आपल्याला माहीत आहे की 70% वृद्ध प्रौढ रक्तदाबाची औषधे काही प्रमाणामध्ये घेतात. 87,000 प्रौढांवरील एका आश्चर्यकारक कोरियन अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्यांनी आठवड्यातून 3 वेळापेक्षा जास्त वेळा लोणच्याच्या भाज्या खाल्ल्या त्यांना स्ट्रोकचा धोका 183% जास्त होता. 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी हा धोका 247% वाढला, कारण वयानुसार आपल्या मूत्रपिंडांना शरीरातून अतिरिक्त सोडियम काढून टाकण्याची क्षमता कमी होते. लोणच्याच्या किण्वन प्रक्रियेदरम्यान टायरामाइन नावाचं संयुग तयार होतं. हे टायरामाइन मेंदूमध्ये नॉरपेनेफ्रिन सोडण्यास उत्तेजित करतं, ज्यामुळे रक्तदाब अचानक आणि जीवघेणा वाढू शकतो. जर तुम्ही नैराश्य किंवा पार्किन्सन रोगासाठी MAO inhibitor घेत असाल, जे सुमारे 14% वृद्ध प्रौढ घेतातच, तर या प्रक्रियेमुळे काही तासांतच गंभीर उच्च रक्तदाबाचं संकट येऊ शकतं. लोणचं खाल्ल्यानंतर 30 मिनिटांमध्ये तुमचा रक्तदाब 20 ते 40 अंकांनी वाढू शकतो. वयामुळे वृद्धांच्या रक्तवाहिन्या आधीच कडक झालेल्या असतात. अचानक वाढलेला दाब म्हणजे जुन्या टायरला जास्त फुगवण्यासारखं आहे, ज्यामुळे फुटण्याचा धोका वाढतो. लोणच्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या व्हिनेगरमुळे भाज्यांचे पोटॅशियमचे प्रमाण 31% कमी होते. कमी पोटॅशियम आणि जास्त सोडियम हे मिश्रण अनियमित हृदयाचे ठोके देऊ शकतं, ज्याला ऑस्ट्रियल फायब्रिलेशन म्हटलं जातं. ही स्थिती स्ट्रोकसाठी योग्य वातावरण तयार करते. सोलापूरमधील एक 80 वर्षीय रमेश काका आहेत आणि त्यांना लोणचं खूप आवडायचं. एके दिवशी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोणचं आणि सलगम खाल्लं. त्यानंतर लवकरच त्यांना ब्रेन हॅमरेज किंवा हेमोरेजिक स्ट्रोक आला. तेव्हा रुग्णवाहिका आली तेव्हा डॉक्टरांना आढळलं की त्यांचा रक्तदाब 230/140 असा आहे, जो एक अतिशय धोकादायक पातळी आहे. लोणच्याच्या भाज्यांमधील मीठ केवळ तात्पुरतं रक्तदाब वाढवत नाही, तर रक्तवाहिन्यांच्या आतील थराला, ज्याला एंडोथेलियम म्हणतात, कायमचं नुकसान करतं. ते नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन 44% कमी करतं, ज्यामुळे रक्तवाहिन्यांना आवश्यकतेनुसार पसरण्यापासून रोखतं. व्यावसायिक लोणच्यामध्ये अनेकदा सल्फाईटसारखे किंवा मग MSGसारखे संरक्षक घालतात. या दोन्हीमुळे जळजळ होते आणि संवेदनशील व्यक्तींमध्ये स्ट्रोकचा धोका 56% वाढतो. याचा अर्थ असा की तुमचं रक्त पातळ करणारे औषधं कुचकामी ठरतात, ज्यामुळे तुम्हाला रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका निर्माण होतो. या भाज्या केवळ औषधांनाच रोखत नाहीत, तर एकाच वेळी 7 रक्त गोठण्याचे घटक देखील सक्रिय करतात. तुमचं रक्त द्रव ते पाण्यासारखं घट्ट होऊ लागतं. ही प्रक्रिया खाल्ल्यानंतर 2 तासांत सुरू होऊ शकते आणि 6 ते 8 तासांमध्ये ती शिगेला पोहोचते.
ज्यामुळे स्ट्रोकचा धोका सर्वाधिक असतो. चंदीगडमधील 79 वर्षीय मल्होत्रा काका आहेत आणि त्यांच्या ऑस्ट्रियल फायब्रिलेशनचा उपचार सुरू आहे. तर ते त्या औषधांवर आहेत. एक महिना सतत त्यांनी सॅलड खात होते आणि त्यांना गंभीर स्ट्रोक आला. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांच्या औषधांसह व्हिटॅमिन केच्या परस्पर संवादाला थेट दोष दिला. या पालेभाज्यांमध्ये स्टिरॉइड्स देखील असतात, जे थायरॉईडचं कार्य 53% कमी करतात. थायरॉईड संप्रेरके रक्तदाब आणि हृदयगती नियंत्रित करतात, त्यामुळे ही समस्या स्ट्रोकचा धोका आणखी वाढवते. व्हिटॅमिन के आणि रक्त पातळ करणाऱ्या औषधांमधील हा संबंध आता स्ट्रोकच्या रुग्णांच्या आहाराचे बारकाईने परीक्षण करत आहे. त्यांना असं आढळून आलं आहे की आहारातून या भाज्या वगळल्याने स्ट्रोकचा धोका 61% कमी होऊ शकतो. दुर्दैवाने जे लोक या भाज्या खातात त्यांना वाटतं की ते निरोगी आणि आहाराचं पालन करत आहेत, परंतु नकळत ते स्ट्रोकसाठी परिपूर्ण वातावरण तयार करत आहे. मंडळी, या 6 भाज्या स्वतःमध्ये वाईट नाही आहेत, परंतु काही औषधं आधीच अस्तित्वात असलेल्या परिस्थिती किंवा 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींसोबत एकत्र केल्यावर त्या धोकादायक बनतात. सर्व भाज्या सोडून देणं हा उपाय नाही. प्रत्येक भाज्या तुमच्या औषधांशी आणि तुमच्या आरोग्याशी कसा संवाद साधते हे समजून घेणंसुद्धा तितकंच उपयोगाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.